एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यापासून राज्यामध्ये विकासाचा अक्षरशः झंझावात सुरू असून या विकास कामांच्या झंझावातापुढे सर्व सर्वे फेल ठरतील असा विश्वास कल्याण पश्चिमेचे शिवसेना शहरप्रमुख रवी पाटील यांनी व्यक्त केला आहे. सार्वजनिक गणेशोत्सव आणि विधानसभा निवडणुकीचे बनत चाललेले वातावरण या पार्श्वभूमीवर प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधताना पाटील यांनी हा विश्वास व्यक्त केला. लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीचं वातावरण बनू लागलंय. सर्वच पक्षांमध्ये बरेच इच्छुक उमेदवार असून आमच्या पक्षातही काही जणांची इच्छा आहे, त्यात गैर काही नाही. तर गेल्या अनेक वर्षांपासून आपण गणेशोत्सवानिमित्त कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत असल्याचं रवी पाटील यांनी सांगितलंय.
बाप्पाकडे एकच मागितलं आहे की कल्याण पश्चिमची जी आमची जनता आहे त्यांना सुखाने, समृद्धीने व त्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री हो आणि महायुतीचं सरकार बनवो, एवढीच बाप्पाकडे मागणी केलेली आहे.
तुम्ही आमदार म्हणून इच्छुक आहात.
म्हणजे माझ्यासाठी तर मी इच्छुक आहे ना, पक्ष एकनाथ शिंदे साहेबच निर्णय घेणार आहे. आता शहर प्रमुख म्हणून तुम्हाला एकच सांगेल की या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब हे अतिशय संवेदनशील असे नेते आहेत, आपण पाहिलेत त्यांना, पाहताय आणि ते जे काही योजना आणतायत किंवा ते जे काही त्यांचा कामाचा झंझावत आहे तो कोणीच रोखू शकत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात महायुतीचं सरकार बसणार आणि दिवाळीला आम्ही फटाके फोडणार. चर्चा तर अनेक दिवसापासून आहे, त्या चर्चेचा काही विषयच नाही. पक्षामध्ये इच्छुक असणं काही गैर नाही, लक्षात घ्या. प्रत्येकजण काम करत असतो, प्रत्येकाला वाटत असतं की मी चांगलं काम करतोय तर मला न्याय मिळाला पाहिजे, ही प्रत्येकाची भूमिका आहे. आणि मी तर गेली बत्तीस वर्ष शिवसेनेत काम करतोय, आज नाही करत आहे. त्याच्यामुळे दोन हजार एकोणीसलाही तुम्हाला माहिती आहे, मी आत्ताच लोकमतला तुमच्या मुलाखत दिली आहे, तर त्या मुलाखतीत सुद्धा मी सांगितलं की मी इच्छुक आहे, त्याच्यात गैर काय. इच्छुक अजून दोन असतील, चार असतील, तो पक्षाचा निर्णय, कोणाला तिकीट द्यायचं, कोणाला न्याय द्यायचा आहे तो पक्ष ठरवेल. ते वातावरण अतिशय उत्साही वातावरण आहे आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही टिटवाळा ते दुर्गाडी किल्ला, दुर्गाडी किल्ला ते पत्रीपूल, पत्रीपूल ते संपूर्ण कल्याण पश्चिमचा जो परिसर आहे या परिसरामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्वच मंडळं सर्व घरगुती गणपतीच्या दर्शनाचं पहिल्या दिवसापासून सुरुवात केलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी गणेशोत्सव वाढलेले पण आहेत खऱ्या अर्थाने, म्हणजे आम्ही संख्या वाढली आहे त्याची, कारण की लोकांचं एक धार्मिक गोष्टीकडे जास्त आकर्षण वाढलेलं आहे आणि प्रत्येकाला अ, असं वाटतं की हा सण आहे आणि तो सण स- प्रत्येकाने साजरा केला पाहिजे, अशा हिशोबाने गणपतीचं सगळं सुरू आहे. आणि प्रत्येक मंडळामध्ये किंवा घरगुती जातोय तर लोक आनंदी होतात, कारण शेवटी प्रत्येकाला वाटत असतं की अ, आपण ज्यांना आमंत्रण दिलं ते आपल्याकडे आले पाहिजे. आणि त्या शिवसेना शहरप्रमुख म्हणून मी अ, प्रत्येक ठिकाणी भेटी देतोय आणि अजूनही पुढची चार पाच दिवस गणपती आपला उत्सव सुरू राहणार आहे. ते आता आज सात दिवसाचे गणपती गेलेले आहेत आणि अजून दोन तीन दिवसामध्ये दहा दिवसाचे मेळ्याचे गणपती आहेत, त्यांच्या दर्शनाला आपल्याला अ, सुरुवात झालेली आहे, पूजा किंवा जे काही त्यांचे उत्सव.